नमस्कार मंडळी, Kokani lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित भोट पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्र, मी चाललो माझ्या मामाकडे आजोलात, मी आणि माझी आई. चला तर आजूबाजूचा आपण परिसरसुद्धा पाहू आणि गौरी गणपतीच्या दर्शनाला मी चाललो माझ्या आजोळात. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता माझ्या आजूबाजूचा परिसर किती हिरवागार झालेला आहे. सर्व भात शेती लावणी, सुंदर परिसर. हे गावाकडचं मित्र जे वातावरण आहे ना, एवढं भारी असतं की एकदम जबरदस्त. आमच्या कोकणा कोकण आहे ना आमचं, पावसाळ्यामध्ये मित्र हिरवा शालू पांघरतं आणि एवढं वातावरण शांत आहे. सिटीमध्ये एवढं काय हे नसतं, गजबजलेलं असतं, पण शांततेचं ठिकाण म्हणजे गावालाच यावं लागतं. मित्रांनो, याला ना आमच्याकडे पायवाट म्हणतात, पाखाडी. तुमच्याकडे काय म्हणतात जरा कमेंट्स करून नक्की सांगा. हे गावाकडेच दिसते, खूप छान वाटतं असं. पाहू शकता किती सुंदर असा व्ह्यू आहे. झाडं झुडपं, अगदी गर्द झाडी, असं निसर्गाने नटलेलं हे माझं कोकण. गावचा रस्ता किती सुंदर बनवला आहे. मित्रांनो, हे जे पावसाळ्यात रुजणारी फु झाडं आहेत ती, ह्याला म्हणतात आमच्याकडे सोनवली. तुमच्याकडे काय म्हणतात जरा कमेंट्स करून नक्की कळवा. किती छान दिसते पहा, खूपच भारी. मित्र, या ठिकाणी आहे ना आम्ही गणपती विसर्जन करतो. हे जे नदी आहे आमची खाली, या नदीमध्ये गणपती विसर्जन करतो आणि या ठिकाणी गणपतीची पूजा वगैरे, आरती वगैरे होते. हे छोटंसं मंदिर आहे. मित्रांनो, ही आहे ना आमची विहीर आहे गावची. इथून वर गावामध्ये पाणी नेलं जातं आणि अख्ख्या गावाला इथून पाणी मिळतं. आणि ही आहे आमची गावची नदी. बाराही महिने पाणी असतं या नदीला, खळखळ वाहणारी नदी. पाहू शकता किती छान ही अशी नदी आहे आमची.
आणि ती खाली जाऊन जयगडच्या खाडीला मिळते. मित्रांनो, माझ्या मामाकडे जायला हा रस्ता आहे. हा सरळ रस्ता त्यांच्या वाडीमध्ये गेला, रामाने वाडीमध्ये. आणि तुम्ही पाहू शकता एवढी घनदाट जंगल, किती भारी वाटतंय. मित्रांनो, हे जे झाड आहे ना, ह्याला आमच्याकडे चांदाडी म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट्स करून सांगा. आणि जेव्हा देवाला आपण नैवेद्य दाखवतो तेव्हा ह्याच पानातून आपण नैवेद्य दाखवतो. मित्रांनो, निसर्गात अशी खूप सारे झाडं आहेत जी वेगवेगळ्या कामांसाठी आपण वापरलं जातं. काही औषधी वनस्पती आहेत, त्याच्यानंतर काही धार्मिक कार्यक्रमामध्ये हे सगळी पानं फुलं वापरली जातात. मित्र, फायनली माझ्या आजोळामध्ये आम्ही पोचलो आहे. तुम्ही पाहू शकता, हे आहे रामानेवाडी. मित्रांनो, नाचणी पाहू शकता, हे बघा नाचणीची कणसं. आणि हे आहे माझ्या मामाचं घर. मित्र, पाऊस आलेला आहे. मित्रांनो, माझ्या मामाच्या घरी आहे ना काहीतरी कार्यक्रम होता ग्रहशांतीचा, आणि आता मी चाललो मोठ्या मामांच्या घरी. हे पाहू शकता, हे बघा समोर माझ्या मोठ्या मामांचं घर आणि इकडे गौरी गणपती बसते. मित्र, हे आहे माझ्या मामाचं घर आणि हे आमच्या मामी, हे आमच्या आई साहेब. तुम्ही पाहू शकता सुंदर डेकोरेशन केलं आहे बाप्पा दगडूशेठ आणि ते गौराई खूप छान.
यावर्षी पहिल्यांदाच गौराई बसवली आमच्या मामांनी. मित्रांनो, देवाच्या पाया पडून तर झाले, आत्ता आपण आपल्या गावा घरी जाऊया. आता निघू थोड्या वेळात आई आणि मी. तर मंडळी, आम्ही परतीचा प्रवास करतोय. हे तत्पूर्वी तुम्हाला दाखवतो, हे पाहू शकता, हे आहे ना उडद उडदाची लागवड केली आहे. ही उडदाची लागवड आणि ही वरी आणि हे आहे नाचणीची कणसं. मित्र, हे माझ्या दुसऱ्या एक मामांचं घर आहे. त्यांनी पडवळाची लागवड केली. पहा, हे मोठं एवढं पडवळ आलं आहे. मित्रो, लावणी लावलेली जे भात आहे ना, हे आता अशा पद्धतीनं हे बघा लोंबे आल्यात. आमच्याकडे लोंब म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट्स करून नक्की कळवा. किती भारी वाटतं ना मित्रो. आता हे हळूहळू पिवळसर होणार पिकल्यानंतर, खूपच सुंदर. मित्रांनो, आता आम्ही पुन्हा आपल्या घरी जायला निघालो. तर मित्रांनो, ही आहे ना लाजालू, लाजाळू तुम्ही पाहू शकता. हिला जर हात लावला ना की अशी पानं मिटतात. मित्रो मित्रो ही लाजालूची आहे ना एक गंमतच वाटते. जेव्हा तिला आपण हात लावतो ना, ती पानं आपोआप मिटून घेते आणि थोड्या वेळाच्या नंतर ओपन होते. काय एक निसर्गाचं एक खूपच सुंदर असं झाड आहे ते. आम्ही लहानपणी हे ला लाजालूची जे झाडं दिसली ना की आम्ही त्याला हात लावायचो, एक आम्हाला गंमत वाटायची, खूपच भारी. मित्रांनो, मी मागाशी बोलल्याप्रमाणे बघा की चांदाडीची जी पानं आहेत ना त्याच्यावरती दै नैवेद्य दाखवला जातो देवाला. माझ्या मागे पाहू शकता, ही चांदाची चांदाडीची पानं देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी आपण घरी घेऊन जातोय. मित्रांनो, फायनली आपल्या गाव वाडीमध्ये आलो, भुवडवाडीमध्ये. आता थोड्याच वेळात मी घरी पोहोचेन. तर मित्रो, असा होता आजचा ब्लॉग. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नव्या करा व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत पाहत राहा Kokani lifestyle आणि हो, येवा कोकण आपलोच असा. Thank you.